काय या ग्रंथामध्ये एवढे आई वाचवते मन लावून एक एक महिना पारायण करते. माझे वडील वर्ष वर्ष पूजा करतात आणि ग्रंथ वाचवतात. या ग्रंथात आहे काय हे जर त्याच्या मनात आलं, एक वेळेस जर त्याने जर वाचवायला ग्रंथ सुरुवात केला, ओम नमो जी अध्याय वेद प्रतिपाद्या हा शब्द त्यांच्या लक्षात आलं तर ओम मध्ये किती मोठा अर्थ आहे हे जर त्याचा सुज्ञ असलेला विद्यार्थ्याला जर कळालं तो ज्ञानेश्वरी वाचविल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपण ज्ञानेश्वरी पारायण करायचंय, संतांचे वाङ्मय वाचवायचंय. आपण जर एखादा जर स्वयंपाक करताना जर माय माऊली जर एखादा धार्मिक कार्याचं जर करत असेल तर त्या अन्नाच्या याच्यामध्ये सुद्धा धार्मिकाचा कण निर्माण होतो, सात्विक वृत्ती निर्माण होते. आपले लेकरं सुद्धा सात्विक झाल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून त्यांनी सर्वांनी आम्ही वारकरी परिवारामध्ये आपण संघटित व्हायचे. दुसरा उद्देश काय, आपण पंढरपूरला जातोय, पंढरपूरचं जीवन आपला भाग बघितलेला आहे. आपण कधी गेलो तर आपली थैली ठेवायला सुद्धा कुठं जागा राहत नाही आणि चंद्रभागेमध्ये थैली ठेवून जर आपण स्नानामध्ये गेलो तर आपली थैली कवा कोण चोरून येईल याचा पत्ता लागत नाही. म्हणून आम्ही वारकरी परिवारानं एक संकल्प केला, ग्रंथ ज्ञानेश्वरी पारायण तर करतोच, धार्मिक प्रवृत्ती तर वाढवतोच, या निमित्तानं माझा माय माऊली आपला साधू संत भक्त त्या पंढरपूरमध्ये गेला तर हक्काची धर्मशाळा व्हावी हा आम्ही संकल्प केला. आणि पाच महिन्यामध्ये ह्या माझ्या माय माऊलीनं फार मोठा अट्टहास केला. आम्हाला स्वप्न होतं की आमची धर्मशाळा व्हावीच होती, पण आमचं स्वप्न कधी साकार होईल हे आमच्या लक्षात नव्हतं. पण पाच महिन्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी कष्ट केल्यामुळं आज आम्ही बावीस लोकांचं आम्ही शिष्टमंडळ पंढरपूरमध्ये जाऊन जागेची पाहणी केली आणि एक जागा अशी निवडली की आपली धर्मशाळा फक्त पांडुरंगाच्या दर्शनासाठी दहा मिनिटाचा अंतर.